नमस्कार मित्रांनो, आज आपण फोर्स कसा जनरेट होतो मुदगल करताना, ओके, याच्यावरती आपण बोलणार आहे. लक्षात ठेवा, कधी आपण एखादी गोष्टीवरती ताकद लावतो त्यावेळेला आपण मसलचा वापर करत असतो. म्हणजे मसलचा वापर करून आपण याची मुवमेंट करत असतो. ओके, आणि हे जे काय आहे हे रेजिस्टन्स आहे, म्हणजे आपण याचा वापर करून आपल्या मसलवरती आपण लोड देत असतो आणि याच्यामुळे आपले फिटनेस हा इम्प्रूव्ह होत असतो. आता फिटनेसमध्ये वेगवेगळे फॅक्टर्स आहेत ते इम्प्रूव्ह होत असतात, मी ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. परंतु ज्या वेळेला तुम्ही मुदगल करता त्यावेळेला कोणता फोर्स जनरेट होतो हे आपण बघणार आहे. लक्षात ठेवा, मुदगल करताना हे कधीही सर्क्युलर मुवमेंट जास्त आहे त्याच्यामध्ये. ओके, प्लेनच्या संदर्भात मी मागच्या व्हिडिओ बोललेलो आहे. ओके, हे बघा, हे सर्क्युलर मुवमेंट आहे. आता या मुवमेंट करताना याच्यामध्ये दोन फोर्स लागतात. ओके, फिजिक्समध्ये थोडंसं आपण जाणार आहे. एक म्हणजे सेंट्रिपिटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणून. सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे काय, ज्यावेळेला तुम्ही हा मुदगल इकडे घेऊन जातो तर या मुदगलला आतल्या बाजूला जो फोर्स जनरेट होतोय, म्हणजे आपले मसल काय करतात, त्याला कंट्रोल करतायत. तर आतल्या बाजूला जो फोर्स लागतो याला ओढून पकडण्याचा, त्याला आपण सेंट्रिपिटल फोर्स म्हणतो. आणि मुदगलच्या बाहेरच्या बाजूला, म्हणजे हे मुदगल आपल्याला बाहेर घेऊन जातो, त्यावेळेला जो फोर्स जनरेट होतो त्याला आपण त्याला आपण सेंट्रिफ्युजल फोर्स म्हणतो. ओके, आणि ह्याच्यामध्ये काय होतं की आपण याला हे फिरवत असतो. आता हे फिरवताना ग्रॅव्हिटेशनल फोर्स सुद्धा याच्यामध्ये अप्लाय होतो. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही हे फिरवता त्यावेळेला या मुदगलला खालच्या बाजूला घेऊन जातो तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स घेऊन जातो, आणि हे खालच्या बाजूला ज्यावेळेला जात असतं त्याला आपण कंट्रोल करतो आपल्या मसलने. ओके, हे जेवढा मुदगल जास्त तेवढा याच्यावरती फोर्स हा ग्रॅव्हिटेशनल जास्त लागणार आहे आणि तेवढ्या आपल्या मसलवरती लोड येणार आहे. आशा करतो की तुम्हाला फोर्स जनरेट कसा होतो याबद्दल मी बेसिक माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. धन्यवाद.